महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यामध्ये Republican Party of India Athawale या पक्षाचा सदुसष्टवा वर्धमान दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. महारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो आर पी आय कार्यकर्ते व हितचिंतक या कार्यक्रमाला उपस्थित होते. पाहत रहा लोकआधार न्यूज मुंबई.
अध्यक्ष यांनी या विचारपीठावरती यायचंय. आठवले साहेबांना आणि तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांचा वारस होता आला नाही, आपला जन्माला वारस होता आला नाही, पण आपण कर्तृत्वानं बाबासाहेबांचे वारस निश्चितपणानं ठरलो आहे. याचा सार्थ अभिमान तुम्हाला आणि मला.
या देशाचा या ठिकाणी कोल्हा निळ्या टोप्या परिधान करून, निळे स्कार्फ परिधान करून विनंती सर्वांना. तर बाबासाहेब आंबेडकर संघटित व्हा, संघर्ष करा सांगितलं. आपण सर्व जर शिकलो, संघटित झालो.
माता रमाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन साहेबांच्या हस्ते होतंय. यांच्या प्रतिमेचं पूजन, एक मिनिट. दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमाचं पूजन. एक मिनिट मागे सरा जरा, मागे सरा, मागे सरा. सगळे प्रेसवाले मागे थांबले, थोडस प्लीज मागे सरा. अजिबात मध्ये साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
की सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रेसवाले आले, सर्व प्रेसवाले आले. कृपया त्या सर्वांच्यासाठी, सर्व पत्रकार बंधू भगिनींच्यासाठी आपण कृपया दीप प्रज्वलनाचा हा सोहळा आदरणीय नामदार आठवले साहेबांच्या हस्ते संपन्न होतोय.
दिसतंय आले का?
आदरणीय ताईसाहेब, आदरणीय अविनाशजी महातेकर साहेब, आदरणीय अशोक बापू गायकवाड यांच्या शुभ हस्ते हे दीप प्रज्वलन होतंय. मी विनंती करतो की आपल्या सर्वांनी सहकार्य करावं.
थांबा थांबा, बनसोडे साहेब आले ना व्यवस्थित? आले का साहेब? आले का? फोटो काढते तयार. काय सांगितलं की आता जरा काय झालंय, ओव्हरलोड झालाय. जाओ बनसोडे साहेब, वायदंडे साहेब, ओव्हरलोड झालाय स्टेजला पण. अरे मागे सर, तुम्ही बाकीचे जरा मागे या, या मागे या दोन मिनिटं. इकडे इकडे समोर समोर पत्रकारांना घेऊ द्या, थोडस मागे या. सगळे समोर.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाच्या दीप प्रज्वलन आणि संजय भाऊ शिंदे यांचाही मनपूर्वक स्वागत.
येत असताना सुद्धा आंदोलन केलेली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळी परवा प्रमुख नेत्यांनी या मराठा आंदोलनाच्या कितीतरी अगोदर मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आंदोलन करत, आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं एक आदेश दिला की उच्च शिक्षण.
असे हे त्यांचे वारसदार आज हा सन्मान स्वीकारतायत.
हॅलो हॅलो, या ठिकाणी
हे मानपत्र देत असताना एक मिनिट जरा, एक मिनिट, हे मानपत्र भावना देण्यात येत आहे.
मुंबई, पुणे आणि
किशोर भाऊ सुंदे उपासनेचं साधन आहे. हॅलो, जरा मागे सरा,
सर्वांनी केले त्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप आभार. पुणे महाराष्ट्र.
साहेबांचा सन्मान होतोय, हार घालून साहेबांचा सत्कार. अजिबात
चला इकडच्या पुढे घे रे आप्पा. हे असे गेले ना सगळे खाली.
एक मिनिट जरा मागे सरा, प्रेसवाल्यांना सगळे फोटो घेऊ द्यात, एक मिनिट मागे सरा.
अरे सगळे रेकॉर्ड पुरवायचे नव्हते ना. चल
तमाम उपस्थित असणाऱ्या सर्व रिपब्लिकन पक्षाच्या बांधवांच्याकडून
आप्पा, बर जा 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 लवकर जा.
रिपब्लिकन पार्टी यांच्या वतीनं बांधकाम कामगार महामंडळातून बांधकाम कामगारांना साहित्य अशोक बापू गायकवाड, रेश्मा कोकाटे, पल्लवी कांबळे, रमेश जाधव, सनी जाधव.
सर्वांनी अजिबात जागेवरनं जागे उभे असणाऱ्या.
सर्व विभागातून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई आणि कोकण या सर्व विभागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाचा हा मेळावा महाराष्ट्रातील सर्व ऍक्टिव्ह काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मेळावा सातारा या ठिकाणी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी प्रायमरी स्कूल मध्ये शिकले होते. राहू दे रे, आवाज येतो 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 आवाज. बाबासाहेब आंबेडकर, सुभेदार रामजी सकपाळ जे बाबासाहेब आंबेडकरांचे वडील होते, महूमध्ये ते सुभेदार असताना आर्मीमध्ये बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिलला अठराशे एक्क्याण्णव झाला आणि मिलिटरीची सर्व्हिस संपल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ हे त्यावेळेला इथं साताऱ्यामध्ये आले होते आणि साताऱ्यामध्ये इथं बाजूलाच एक हायस्कूल आहे, शाळा आहे. त्या आंबेडकर जरी ब्राह्मण असल्या तरी माईसाहेब आंबेडकर खऱ्या बुद्धिस्ट होत्या. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. अजून काही काळ बाबासाहेब आपल्यात राहिले असते तर देशामध्ये असंख्य लोक बौद्ध होऊ शकले असते, झाले असते. लगेच सहा डिसेंबर आणि चौदा ऑक्टोबर आणि सहा डिसेंबर एक दीड महिन्याचा कालावधी होता. बाबासाहेब आंबेडकर अजून आपल्यात राहिले होते. अजून काही वर्षे बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये राहिले असते तर या देशाच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळाली असती. बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्ष भव्य दिव्य असा उभा केला असता, त्याचा वटवृक्ष झाला असता. पण बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन पक्ष स्थापन होण्याच्या अगोदरच त्यांचा त्यांचं महापरिनिर्वाण झालं. आणि रिपब्लिकन पक्ष हा नंतर स्थापन झाला तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला नागपूरमध्ये. तो पक्ष आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो. आज राजाभाऊ सरवदे आमचे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली अशोक बापू गायकवाड याच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहे. आदरणीय उदयनराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, शिवेंद्र राजे हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या ते वंशज आहेत.